Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. गणपती बाप्पांचे सर्वांवरती कृपा आशीर्वाद कायम राहू द्या आणि यावर्षी बऱ्यापैकी पाऊस पडला आहे, असाच पाऊस दरवर्षी पडत राहो आणि या मतदारसंघामधील सर्वसामान्य जनता सुखी समृद्धी आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभो असे साकडं आमदार अमोल खताळ यांनी गणरायांच्या चरणी घातलंय. संगमनेर शहरामधील घुलेवाडी रोडवरील आमदार अमोल खताळ यांच्या साई हर्ष या निवासस्थानी आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या पत्नी नीलम खताळ यांच्या शुभहस्ते विधिवत पूजा आरती करून गणरायांची भक्तिमय वातावरणामध्ये प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी त्यांचे वडील धोंडीबा खताळ, आई मंगल खताळ, भाऊ राहुल खताळ, भाऊजाई शीतल खताळ यांच्यासह खताळ परिवार या ठिकाणी उपस्थित होता. आमदार अमोल खताळ म्हणालेत की संपूर्ण देशासह राज्यामध्ये सर्वत्र गणेश उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा केला जातोय. यावर्षी देखील प्रत्येकाच्या घराघरामध्ये आपल्या लाडक्या गणरायांची प्रतिष्ठापना भक्तिमय वातावरणात करण्यात आली आहे. हे गणराया, तुमचे या मतदारसंघामधील सर्व जनतेवरती कृपा आशीर्वाद असेच राहू द्या आणि सर्वजण एकत्रित राहून गुण्या गोविंदानं नांदले पाहिजे अशी प्रार्थना गणरायांच्या चरणी आमदार अमोल खताळ यांनी केली आहे.
आज गणेशोत्सव अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये तसेच आपल्या देशामध्ये हा उत्सव साजरा केला जात असतो. आज गणपती बाप्पांचं आमच्या घरी सुद्धा मोठ्या उत्साहात स्वागत करून त्यांचं आगमन झालंय. आज गणेश उत्सवानिमित्त मी सर्व गणेश भक्तांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाची सर्वांवरती कृपा आशीर्वाद असाच राहू ही गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस झालाय, असाच पाऊस दरवर्षी चांगल्या पद्धती होऊन आमच्या मतदारसंघातील सर्व लोक बंधुभावाने एकोप्याने नांदले पाहिजेत. त्यांचे सुख समृद्धी आरोग्य या सगळ्या बाबतीत मी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. आणि जो उत्सव गणपती बाप्पाचा सार्वजनिक माध्यमातून साजरा केला जातो, प्रत्येक घराघरामध्ये आज साजरा होत असताना मंडळांनी सुद्धा या बाबतीत विशेष अशी काळजी घेतली पाहिजे. उत्सव हा आपल्या गणपती राजाचा आपण मोठ्या याने दरवर्षी उत्साह असतो आणि या माध्यमातून गणपती बाप्पाची कृपा आशीर्वाद सगळ्यांवर राहील अशी मी पुन्हा प्रार्थना करतो आणि सदिच्छा व्यक्त करतो. गणपती बाप्पा मोरया.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.